थेंबा मधुनी अंकुर उगवुनी यावा अंगार नव्या धमन्यांचा.
नमस्कार, मी अजिंक्य लाड, NEXA कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण श्रीगोंदा तालुक्यामधील पिंपळगाव पिसा या गावामध्ये आलो आहोत. तर संदीप वाजे या साहेबांनी NEXA कंपनीचं 4247 हे आमचे प्रोडक्ट वापरलेलं आहे. तर यांनी टोमॅटोवरती 4247 साईजसाठी वापरलं आहे. तर त्यांची साईज सेटिंग वगैरे कशी झाली ते त्यांच्याकडून आपण आज जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
नमस्कार, माझं नाव संदीप वाजे, नंबर 9422719803, पिंपळगाव पिसा, तालुका श्रीगोंदा. तर आपण NEXA कंपनीचं 4247 वापरलेलं आहे. साईजला जास्त फरक झालेला आहे पहिल्या खतांपेक्षा. म्हणजे जे लोकलचे खतं होते त्यांच्यापेक्षा साईज आपली जास्त झाली आणि एकदम चांगल्या क्वालिटीतलं खत आहे.
आणि 4247 तुमची साईज आणि
साईज, कलर आणि सगळंच फळाची चकाकीन सगळंच फरक झालेला आहे.
फळाची चकाकी. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना नेक्साच्या प्रोडक्ट बद्दल काय सांगता?
100% वापरा, खूप चांगला रिझल्ट आहे. NEXA कंपनीचा चांगला रिझल्ट.
मधुनी अंकुर उगवुनी यावा अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला. हा रंग.